त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय. दुपारच्या वेळेस मी घरातील सगळं उरकलं. खूप कंटाळा पण आला होता. त्यामुळे त्या दिवशी मी कामावरून घरीच राहिलो होतो. मित्रांनो, माझं नाव प्रवीण आहे. त्या दिवशी कामावरून घरी राहिल्यामुळे मी निवांत घरी मोबाईल पाहत होतो. रिकामा वेळ जाता जात नव्हता म्हणून बाहेरच झाडाखाली बाज टाकली होती आणि बाजवर बसून मोबाईल पाहत होतो. त्यावेळेस आमची नवीन आलेली भाडेकरू मंदा, ती पण घराबाहेर होती. नुकतीच तिची कपडे धुवून झाली होती आणि बाहेर अंगणात कपडे वाळत घालत होती. मी तिच्याकडे पाहत होतो. तशी साधी सरळ ती माझ्याकडे पाहून हसली. मी तसा कधीच तिला बोललो नाही, पण ती नवीन इथे राहायला आलेली, 15 दिवस झाले होते. ती बघून हसली आणि म्हटली की आज निवांतच आहे, कामावर गेला नाही का तुम्ही? मी म्हटलं नाही. त्याच वेळेस माझं लक्ष तिच्याकडे गेलं. ती अशी काही माझ्यापुढे थांबलेली जेणेकरून तिचं सुंदर आणि अगदीच कोरीव बांधा मला दिसेल. मी तिला निहाळू लागलो. खूपच आकर्षक वाटत होती ती. हळूच माझ्याकडे पाहून हसली आणि घरामध्ये गेली. जाताना एकदा दोनदा तिने वळून तिची नजर माझ्याकडे टाकली आणि मला समजलं की कदाचित तिला मी आवडू लागलो आहे. मग नंतर आमच्यामध्ये काय काय झालं आणि तिथून पुढे रोज दुपारी घरी कोणी नसलं की मी तिच्याकडे जायचो आणि ती माझ्याकडून कसा माझं सुख घ्यायची आणि मला पण आनंद द्यायची, ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आत्ता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रवीण आहे. मी आता साधारणतः 28 ते 29 मधला तरुणच. लग्नाचं तसं काही नाही. आमचं स्वतःचं घर होतं आणि पुण्यासारख्या शहरामध्ये स्वतःचं घर होतं. 2-3 रूमा पण होत्या. माझे आईवडील गावाकडे असायचे, मी इथे असायचो, कारण की मी इथेच जॉब करायचो. घरी बसूनही खूपच कंटाळा. तशी घरी काही कमी नव्हती. माझं सेपरेट घर होतं आणि घराच्याच बाजूला भाडेत्री खोली दिल्या होत्या. मी तसा एकटाच असायचो. कधी काळी घरातले आले तर, नाहीतर मी मेस लावली होती. कधी स्वतःला वाटलं तर स्वतः जेवण करायचं. व्यायामाचं मला खूप वेड होतं सुरुवातीपासून. इथे मी पहिल्यापासून राहिलेलो. माझे मित्र वगैरे भरपूर होते. दिवसभर ज्या दिवशी वेळ असेल त्यावेळेस मी मित्रांसोबत फिरायचो. कधी कधी मित्रांसोबत मी पार्ट्या करायचो. सगळ्याला माहिती होतं मी किती आराम आणि अगदी पैशांची ऐश करतोय.
मला जी गोष्ट आवडली तर मी नेहमीच करायचो. माझ्याकडे चांगली बाईक होती, त्यामुळे बाईकवर फिरायला मला खूप आवडायचं. मी दिसायला चांगला देखणा होतो. आता जिम लावल्यामुळे माझ्यामध्ये एक वेगळाच बदल झाला होता. आधीपेक्षा चांगलाच मी दणदाकट दिसत होतो. कोणी जरी अनोळखी व्यक्तीने पाहिलं सरळ ते माझ्याकडे आकर्षित होतील असंच माझं रूप होतं. झालं असं, आमच्या एक दोन खोल्यामध्ये भाडोकरी असायचे. सकाळचे ते कामाला गेले की संध्याकाळीच कधीतरी दिसायचे. त्याच्यातच एक बाई पण आली होती. तिचं नाव मंदा होतं. तिचं आणि माझं कधी बोलणं तर तसं स्पष्टपणे झालं नाही, पण मला ती दिसायची. रोजचं तिचं ठरलेलं असायचं. काम वगैरे करायला ती सकाळी जात असायची. पण गेली 10-15 दिवस ती नवीन इकडे आली होती. माझं आणि तिचं कधी असं बोलणं झालं नाही, पण तिची गोष्ट मला एक चांगलीच आवडायची की ती एकदा घरामध्ये गेली की संध्याकाळशिवाय माघारी बाहेर यायची नाही. ती स्वतःच्याच एकट्याच आयुष्यातच मग्न होती. त्या दिवशी बुधवार होता आणि त्या दिवशी मला खूप आळस आला होता. कामावरून दुपारीच मी घरी आलो होतो. तसं काम केलं तर केलं, नाही तर राहिलं. मी निवांत घरी होतो. ऊन पण खूप होतं आणि एकट्याला घरामध्ये पण वेळ जाता जात नव्हता. मोबाईल पाहून पण मला खूप कंटाळा आला होता. वातावरण थोडंसं अगदीच गरम होतं. जिकडे तिकडे अगदी ऊन होतं. उन्हाळ्याचे दिवस होते तसे ते. म्हणून मी बाहेर येऊन बसलो. तसं गावापासून थोडंसं लांबच आहे. रस्त्याच्या कडेला घर असल्यामुळे येण्या जाणारी मित्र वगैरे गाठ पडायचे. आमच्या अंगणामध्ये खूप मोठं असं आंब्याचं झाड आहे. मी घरातील बाज आणली आणि त्याच्याकडे टाकली. त्याच्या खाली टाकून मस्तपैकी सावलीला मोबाईल पाहत बसलो. मोबाईलवरती पण वेळ जाता जात नव्हता. त्याच वेळेस घरच्यांचा फोन आला आणि मी खूप वेळ त्यांनाच बोलत बसलो. फोन ठेवला आणि माझा डुलका लागला. अचानक माझी आवाजाने झोप मोड झाली. त्यावेळेस मी लक्ष दिलं तर ती मंदा होती. कपडे वाळत घालताना झटकत होती. त्याच आवाजाने माझी झोपमोड झाली होती. मी मात्र नंतर मोबाईल पाहत बसलो. हळूच माझी नजर तिच्याकडे गेली. ती पण माझ्याकडे पाहत होती. दिसायला तशी ती अगदी साधारणच होती, पण ती स्वतःला व्यवस्थित तिने ठेवलं होतं. मी मनातल्या मनात विचार केला की ही कधीच घरी नसते, आज कशी काय घरी आहे. पण जास्त मी लक्ष दिलं नाही. अधूनमधून मी तिच्याकडे पाहत होतो, पण ती सारखीच टकलावून माझ्याकडे पाहायची. मला कधी अशी हिंमत झाली नाही कोणत्या पण अनोळखी बाईंना वगैरे बोलण्याची.
स्वतःहूनच ती मला बोलू लागली आणि म्हटली, काय हो भाऊजी, आज घरीच आहे, कामावरती नाही गेला का? तिने असे शब्द काढल्यानंतर मग मी पण बोलू लागलो. मी म्हटलं नाही, आज थोडासा आळसच आला होता आणि कामावर जायची पण इच्छा नव्हती. मी गेलेलो पण नंतर माघारी आलो. त्यावेळेस ती म्हटली, होय का? एवढंच मी म्हटलं असेल. माझी हिंमत पण नाही झाली की तिला अजून काही बोलण्याची. त्यावेळेस तिने माझ्याकडे पाहत पाहतच कपडे वाळत घातले. तिच्या बोलण्यावरून आणि तिच्या चेहऱ्यावरून असं वाटत होतं की तिला मला बोलायला खूप आनंद झाला. हसत हसत ती बकेट घेऊन रिकामी घरामध्ये गेली. जाता जाता एक दोनदा वळून माझ्याकडे पाहिलं आणि त्यावेळेसच मला समजलं की कदाचित तिला पण मी आवडत आहे. ती गेली आणि मी तिच्याकडेच त्या रूमकडे पाहू लागलो. मला असं वाटलं की ती खिडकीमध्ये येईल आणि अजून मला पाहेल, पण तसं काही झालं नाही. पण तिथून पुढे माझं मन कासावीस झालं. सारखं मी तिला शोधू लागलो, पण ती घरातनं बाहेर कधी नसायचीच. एक दिवशी असंच ती बाहेर होती, कामावर चालली होती. त्यावेळेस मी घरातून लगेच आलो. मी आवरून बसलोच होतो. मी लगेच माझी बाईक काढली आणि म्हटलं की तुम्हाला यायचं आहे का, मी सोडतो गाडीवर, चला. त्यावेळेस ती म्हटली, नको, जाईन माझी मी. मी म्हटलं, अहो बसा की, मी पण तिकडे चाललो. मी तिला विनंती केली आणि ती माझ्या बाईकवर बसली. मी मग काय, माझी हिंमतच होत नव्हती तिला बोलण्याची. मी सारखा अधूनमधून आरशातून तिला पाहण्याचा प्रयत्न करत होतो, पण तिचं लक्ष माझ्याकडे नव्हतं. शेवटी मी हिंमत केली आणि म्हटलं की तुम्ही एकट्याच राहता? त्यावेळेस ती म्हटली, हो, मग घरचे गावी असतात सगळे, मी इथे एकटीच असते. काही पण म्हणा, तुम्ही खूप सुंदर दिसता असं मी खूप प्रयत्न करून म्हटलं. काळीज धडधड करत होतं. असं म्हणताच तिने तिचा हात माझ्या खांद्यावर ठेवला आणि म्हटली की हो का, खरं म्हणताय की असंच? मी म्हटलं, हो खरंच. तुम्हाला कुठे कामावर जायचं आहे असं मी त्यांना विचारलं तर तिने सांगितल्याप्रमाणे मी तिथे घेऊन आलो. तोपर्यंत आम्ही दोघं सोबतच होतो. त्यावेळेस ती म्हटली, तुम्ही पण एकटे दिसताय आणि तुम्ही काही कमालीचंच आहेत. मला तुमचा स्वभाव खूप आवडतो, खूप शांत आहे. एवढे श्रीमंत आणि मोठ्या लोक घरातले असून पण तुम्ही किती साधे सरळ असता हो, असं ती मला म्हटली. त्यावेळेस मी म्हटलं की तुम्हाला एक गोष्ट बोलू का?
त्यावेळेस ती म्हटली, हो बोला ना. मी म्हटलं, तुमचा नंबर मिळेल का, म्हणजे काही मला काही काम वगैरे असलं तर मी तुम्हाला फोन करत जाईन. तिने स्वतःहूनच नंबर मला दिला. मी पण खूप आनंदी झालो. मी तिच्या नंबरवर मिस कॉल दिला होता, मात्र तिचीच वाट पाहत होतो. मला माहीत होतं ती स्वतःहून तर फोन करणार नाही, पण त्या दिवशी मी स्वतःहून फोन केला आणि म्हटलं की झाली का सुट्टी? पाऊस असल्यामुळे मी त्यांना म्हटलं की मी तुम्हाला घ्यायला येऊ का, कारण की तिथून इथपर्यंत कामावरून चालत यायला तुम्ही खूप भिजून जाचाल. ती नको म्हणत होती, मात्र स्वतःहूनच मी म्हटलं नाही, मी येतो. मी तिला आणायला गेलो. तिला खूप बरं वाटलं. तिथेच आमची ओळख झाली. दुसऱ्या दिवशी दुपारी पण मी तिची वाट पाहत होतो, कारण की मला माहिती होतं की आज ती कामावर गेली नाही. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे ती घराच्या बाहेर आली आणि मी मग काय तिच्यासमोरच गेलो आणि म्हटलं की मला तुम्ही खूप आवडता. हे ऐकल्यानंतर ती आश्चर्यचकित झाली. म्हटली, काय म्हणताय? मी म्हटलं हो. आम्ही तिथे थोडंफार बोललो आणि नंतर मग एकमेकांच्या नजरेनंच आमची भाषा समजली. मी म्हटलं, चला ना घरात, मला तुमच्यावर खूप प्रेम आलं. हे ऐकून ती आश्चर्यचकित झाली. ती खूपच माझ्यावर रागवली आणि नंतर निघून गेली. मी स्वतःलाच दोष देऊ लागलो, एवढ्या लवकर मी उगाच म्हटलं. हां, ती मला आवडते. तिचे कामुक सौंदर्य मला पूर्ण अनुभवायचं होतं, पण मी जरा घाईच केली असं माझं मन म्हणू लागलं. आता तिच्याशिवाय चैन तर पडणारच नाही. पण ती स्वतःहूनच घराकडे आली माझ्या. दरवाजा वाजवल्यावर मला वाटलं दुसरंच कोणीतरी. ज्यावेळेस मी दरवाजा उघडला तर समोर ती होती. काय दिसत होती नुसती सुंदर. तिने साडीमध्ये आली होती. ती म्हटली की काय हो, नाराज झाला का तुम्ही? मी म्हटलं नाही. त्यावेळेस ती म्हटली की बरं चला ना, मला थोडंसं गावामध्ये जायचं आहे, थोडीशी खरेदी करायची आहे. मी लगेच हो म्हटलं. लगेच मी फ्रेश होतो असं म्हटलं, तोपर्यंत ती तिथेच बसली होती. मी फ्रेश होऊन आलो. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज दिसत होतं. खूप सुंदर अशी दिसत होती ती. मी तिला घेऊन गेलो आणि तिचा खर्च सगळा मी केला. तिला जेवढं खरेदी करायचं तेवढं. आल्यानंतर आम्हाला संध्याकाळी उशीर झाला. मी माझ्या रूममध्ये आलो तर ती पण माझ्या पाठीमागे आली. आम्ही शेजारीच बसलो होतो. बोलता बोलता ती मला म्हणाली की तुम्हाला मी आवडते का हो? मी म्हटलं हो, खूप आवडता. असं तिने का विचारलं ते मला समजलं नाही. अलगद ती माझ्याजवळ आली आणि तिने हात माझ्या हातामध्ये दिला. मी खूप आनंदी झालो.
त्यावेळेस मग काय, तिथून आमचं चालू झालं. एकमेकांच्या खूप जवळ आलो होतो. अलगद मी काय बोलण्याच्या आत ती मात्र चालू झाली होती. माझी करण्याची पद्धत तिला आवडली. मी माझे ओठ मात्र तिच्या ओठामध्ये ठेवले आणि ती वेडीपिशी झाली. माझी करण्याची पद्धत निराळीच होती. पहिल्यांदाच मी असा अनुभव घेत होतो. मी मात्र थांबायला तयारच नव्हतो. चांगलाच चालू झालो मी. ओठांवर ओठ आता टेकले होते. मग काय, त्या दिवशी रात्रभर माझ्याच खोलीत मंदाला चांगलं सुख दिलं आणि तिला खूप बरं वाटलं. पण तिथून पुढे रोज रोज मला तिची सवय होत गेली. तिचा आता सगळाच खर्च मी भागवू लागलो आणि ती माझं सगळं भागवू लागली. रोज रोज कधी ती कामावरून सुट्टी घेते असं झालं होतं. कधी काळी मी तिला म्हणायचो, काम सोडून दे आणि तू फक्त घरी राहा, तुझी सगळी जबाबदारी मी घेईन. पण ती काय ऐकत नव्हती. त्यावेळेस भर दुपारी आमचं हे चालू व्हायचं. मी तिला चांगलं सुख द्यायचो आणि ती चांगलाच मला आधार द्यायची. रोज वेगवेगळ्या प्रकारे आम्ही एकमेकांना सुख द्यायचो. कधी कधी मी तिला घेऊन बाहेर फिरायला जायचो आणि चांगलाच आनंद द्यायचो. ती भाडेकरू आता माझी चांगलीच मैत्रीण झाली आणि रोज रोज माझ्याकडून आनंद घेऊ लागली. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.